यश हवंय का? तर हा शनिवारचा उपाय आत्ताच ऐका, कारण आजचा शनिवार चुकवू नका. हा उपाय शनिवारी रात्री आठ वाजेनंतरच करायचा आहे. तुमचे जुने जोडे किंवा चपला घाला आणि घराबाहेर पडा. शांतपणे चालत जाऊन जवळच्या कोणत्याही एका चौकात त्या चपला काढा आणि तिथेच सोडून द्या. यानंतर महत्त्वाचा नियम आहे. त्या ठिकाणाहून अनवाणी पायाने थेट घरी परत या. घरी येताना चुकूनही मागे वळून पाहायचं नाही. हा नियम मोडू नका. यातच या उपायाची खरी ताकद आहे. अनेकांनी हा उपाय करून अपयशाची छाया दूर झाल्याचा अनुभव घेतला आहे. अडकलेली कामं मार्गी लागतात आणि मनावरचं ओझं हलकं होतं असं मानलं जातं. वेळ वाया घालवू नका. हा शनिवार पुन्हा लवकर येणार नाही. आजच करून पहा आणि स्वतः फरक अनुभव घ्या. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया अमोघ चॅनलवर संध्याकाळी पाच वाजता.